शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आहे 30 ऑक्टोबर 2025. तर शेतकरी मित्रांनो, आज जाणून घेऊयात की आपण आज काय आहे कापसाला बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण बघत आहोत की कापसाला तेजी काही वाढत नाही आहे, पण आता आपण बघूयात कोणत्या मार्केटमध्ये कसा आपल्याला कापसाला बाजारभाव भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाथर्डीमध्ये एकूण कापसाची आवक झाली 310 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 7,000 आणि जास्तीत जास्त देखील भाव भेटला 7,000 रुपये आणि जो कमाल दर होता तो देखील 7,000च रुपये प्रति क्विंटल हा पाथर्डी या मार्केटमध्ये आज आपल्याला 30 ऑक्टोबर 2025 रोजी पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पुढील मार्केट आहे वरोरा. यामध्ये देखील कमीत कमी भाव आज आपल्याला 5,700 रुपये प्रति क्विंटल भेटला आणि जास्तीत जास्त हा 6,500 रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण 6,500 आणि जास्तीत जास्त 7,000 रुपये प्रति क्विंटल हा वरोरा या मार्केटमध्ये आपल्याला कापसाला बाजारभाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील मार्केट आपण जाणून घेऊयात भद्रावतीमध्ये. एकूण कापसाची आवक झाली 20 क्विंटल. कमीत कमी भाव भेटला 6,800, सर्वसाधारण भेटला 6,900 आणि जास्तीत जास्त आहे 7,000 रुपये प्रति क्विंटल हा होता भद्रावती या ठिकाणी झालेला कापसाचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कापसाची आवक ही घटलेली आहे, आवकाचे प्रमाण वाढत नाही. आणि त्यानंतर पुढील मार्केट आहे सावनेर. या ठिकाणी एकूण कापसाची आवक झाली 1,600 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 6,800, सर्वसाधारण भेटला 6,900 आणि जास्तीत जास्त भेटला 7,000 रुपये प्रति क्विंटल. तर हा होता सावनेरमध्ये झालेला आजचा कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांना नक्की फायदा होईल. धन्यवाद.